रोडेमळा लाखणगाव येथे दोन दिवस भव्य बैलगाडा शर्यतचे आयोजन करण्यात आले होते. तुकाराम शेठ पोंदे यांचा बैलगाडा ठरला घाटाचा राजा. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सटवाजी बुवा यात्रेनिमित्त रोडेमळा लाखणगाव येथे बैलगाड्यांसह भव्य यात्रा पार पडली. दोन दिवस चाललेल्या शर्यतीत चारशे चौसष्ट बैलगाडे सहभागी झाले. या बैलगाडा शर्यतीमध्ये तुकाराम शेठ लक्ष्मण पोंदे यांचा बैलगाडा दहा पॉईंट सत्तावन्न सेकंदासह प्रथम क्रमांकामध्ये येऊन घाटाचा राजा व फायनलचा मानकरी ठरला. त्यांना भव्य करंडकासह सन्मानित करण्यात आल्याने त्यांनी आनंद साजरा केला. यात्रेस स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, पत्रकार विजय कानसकर यांनी भेट दिली. यावेळी प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांचा सत्कार माजी उपसरपंच प्राजक्ता रोडे यांनी केला, तर प्राध्यापक अनिल निघोट यांचा सत्कार उपप्राचार्य लक्ष्मण रोडे यांनी केला. सुरेखाताई निघोट यांनी यात्रेकरू, बैलगाडा मालक, शौकीन यांना शुभेच्छा देऊन भव्य यात्रा भरवल्याबद्दल रोडेमळा लाखणगाव ग्रामस्थ व यात्रा कमिटीचे खास कौतुक केले. यावेळी मात्र कमिटीचे सतीश रोडे, माजी सरपंच मार्तंड टावरे, घड्याळ कामकाज पाहणारे सोमनाथ पोंदे, दीपक रोडे, लेखनिक म्हणून बाळासाहेब अरगडे, गणेश अरगडे, सुरेश मिंडे यांनी काम पाहिले. या बैलगाडा घाटाचे रामदास पोंदे, दीपक रोडे, वसंत अरगडे, शिरीषकुमार रोडे, निलेश रोडे यांनी यात्रेची चोख व्यवस्थापन केले होते. यात्रेत सरपंच कचर पानमंद, शांताराम घोडे यांच्यासह अनेक बैलगाडा मालक उपस्थित होते. बैलगाडा घाटात आपल्या पहाडी आवाजात अनाउन्सर पोपट शिंगाडे, बाळासाहेब टेमगिरे, बबनराव मेंगडे, संभाजी निचित, तेजस बानगर, सौरभ पवार, रवी शिंदे, भरत कुरकुटे, निवृत्ती भांड यांनी धावते समालोचन करून प्रेक्षकांची मने जिंकली. अनेक बैलगाडा शौकीनांनी नागरिकांना बैलगाडा शर्यतीचे मनमुराद आनंद घेतला. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी प्राध्यापक अनिल निघोट.
आज या तुमच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मला आपल्या ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीचे सर्व सदस्य यांनी आमंत्रित करून इथं सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानते आणि सर्व यात्रा रसिक आणि गा-, गाडा मालक यांनाही सर्वांना शुभेच्छा देते. आणि हाच आपला शेतकऱ्याचा आवडीचा खेळ आणि हा आपल्या गाडा बैलगाडा चालू आहे म्हणूनच हा आपला महादेवाचा नंदी आपल्या दारात दिसतोय, त्यामुळं हा नंदी पण आपल्या दरवाजात राहिला पाहिजे आणि आपल्या दरवाजात गावठी गाय पण आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला खिलार जातीचे गाडा गाड्यासाठी बैल तयार आपल्या घरचेच झाले पाहिजेत. आणि हा शेतकऱ्याचा खेळ प-, परंपरेनुसार वर्षानुवर्ष सतत हा टिकला पाहिजे आणि हा शेतकऱ्याचा आनंद मग हा टिकला पाहिजे ह्याच शुभेच्छा देते आणि सर्व यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. पुकार.